शीत का बसली ग?
मग काय करू?
मला जेवायचं आहे, जेवायला कर की चल.
नाही मी करत.
का?
मी कालपासून सांगते ना, मला आयफोन घ्यायचा आहे, आयफोन घ्यायचा आहे.
अगं मला साधा मोबाईल आहे हा, आणि आयफोनसाठी काय रुसली म्हणून काय भाकरी घालून कर ना काय?
होय, साधा मोबाईल आहे बाई, काय तर काय तर बोलता बोलायचं म्हणून.
मग मग अगं माझं साधा आहे ना व्यायचा,
तुम्ही म्हणजे वेळायचा घेतला आणि मला म्हणजे जिओचा एवढा एवढा बारका दिलाय.
मग तुला कोणचा पाहिजे?
मला आयफोन पाहिजे.
डायरेक्ट मग जे बटनावरून डायरेक्ट आयफोन असतो का कुठं?
हा मग मी एवढं काम करते, घरातलं काम करते करते हा
अगं आयफोन म्हणजे काय स्वस्त आहे का? हा
रोड्या करायच्या, भातोड्या करायच्या, धुणं धुवायची, भांडी घासायची, किती काम आहे माझ्या माग.
मग त्याचा आणि ह्याचा काय संबंध आहे? घरातल्या बायका काम करते त्यात, तू काय वेगळी करतीस असं?
लय संबंध आहे. मग मला सांगायचं नाही,
सगळ्या बायका करते ते, मग सगळ्या बायकाकडे आहे का कोणाकडं?
सगळ्याकडे असू ना तर नसू, त्यांची मर्जी. मला सांगायचं नाही मला आयफोन मी नाही नाही मी नाही वाडबिडत.
चल चल उठ, मला जेवाड. काय मार खाशील तू?
मारायला अजून पैदा नाही झाला.
हा
माझ्या बापाने मला काव मारलं नाही.
मग ते घ्यायचं आहे ना तुझ्या आईबापाकडनं आयफोन, आईकडनं घ्यायचा फोन, ती आयफोन जा आयकडं जा, आयफोन घे नाही तर बाप फोन घे.
आई बापाने काय ते आई बापाने काय त्यासाठीच दिले का?
मग इथं मला का मागते मग
मग कुणाला मागायचं? तुम्हाला नाही तर कुणाला मागणार नाही.
यायला? तिथं साधा बटनाचा मोबाईल नाही तुझ्या बापाकडं.
ते मला माहित नाही,
हा आणि लय लागलेले शानपणा करायला.
ते मला माहित नाही. मला आयफोन पाहिजे म्हणजे आयफोन पाहिजे. तोपर्यंत मी जेवाय करणार नाही, खायला करणार नाही, काय नाही.
बर नको करू, मला बी कळतंय काय करायचं ते.
काय करणार आहे
काय करतो मी, करतो दुसरं लगीन.
दुसरं लगीन? आय इथं काय दुसरं लगीन तरण्या पोरांना मिळाना आणि दुसरं लगीन करायला नाही का?
अगं तू कशाला सांगायला लागली? शंभर टक्के तरण्याला मिळत नसेल पण आमच्यासारख्याला लय मिळते त्या.
होय का?
हम्म तू नको सांगू.
हम्म.
हां तू बस ही अशीच आयफोन आणि आयफोन असला आयफोन काय आलाय?
हा
काय तर डोक्यात काय तर घेऊन बसली आहे.
लगीन करायचंय दुसरं, करून दाखवा.
हा मग करणारच तू, मग तू जेवाय कर ना,
दाखवा की. नाही करत, आधी लगीन करा.
लगीन करू, काय त्यात प्रॉब्लेम नाही,
करा लगीन, बघू तर कोण देते. काय बाय बिचारी येते.
काय प्रॉब्लेम नाही. आज शंभर टक्के करत असतो, तुझ्या उरावर करून दाखवतो.
हा करा करा.
चल करून दाखव म्हणजे दाखवणार.
म्हणा मी आयफोन घेत नाही, लगीन करतो दुसरं. लग्नाला पैसे येतं घालवायला, डबल लग्न करायला पैसे इथं घालवायला, पण आयफोन घ्यायला मला नाही पैसे.
आयफोन, आयफोनचं काय काम आहे? तुला काय कळतं का त्यातलं आयफोनचं?
कळतं सगळं कळत
आयफोन चांगल्या चांगल्याला वापरा येत नाही, आणि तू कशाला सांगायला लागली? तुला काय कळतं त्यातलं?
मला, सगळं कळतं, तुम्ही सगळं कळतं.
काय कळतं? हा चल उठ, या वाट पहिली, तू उठ, चल पहिले, चल चल चल.
मी नाही वाढत.
अगं घरात हो म्हणतो की तुला.
नाही मी येणार.
का चल ते घरात पहिलं, चल घरात.
हं.
अग तुला सांगितलं कळतं का? जा की जेवाय कर जा की, भाकरी कालवण कर जा की. हा
नाही, मी सांगितलं का नाही आधीच की मी नाही करणार, मला आयफोन घेतल्याशिवाय.
अ काय पुन्हा आयफोन लावले रे तो?
मला सांगायचं नाही. काय लावलंय म्हणजे?
हा
हा, तुमच्याकडे आहे की मोबाईल? मला आहे का मोबाईल?
अहो ही माझा मोबाईल, हे काय साधाच आहे, वीस हजाराचा मोबाईल आहे.
मग साधा मग काय झालं? चांगलाच आहे की, काय झालं मग काय?
मग मग वापरू आपण, तुला थोडा आणि मला थोडा होईल.
हा, तुम्ही कामावर घेऊन जाता आणि मला काय आहे का नाही? मला मोबाईल रेसिपी बघावं लागते या.
मग आल्यावर बघायचं. एवढं काय होतंय मग तुला? हा उगाचच काहीतरी आपलं लावलंय. उठ पहिले, चा जेवाय कर जा.
नाही, मला आयफोन घेत असलं तरच मी करेन, नाही मी पण स्वतः जेवणार नाही आणि करणार बी नाही. आधी आयफोन मग बाकीच काय ते.
काय तुला त्यातलं काय कळतं का तुला त्यातलं?
मला सगळं कळतं, मी तुम्हाला शिकवते आयफोन कसा चालवायचा असतो.
हा तू शिकली लय.
हा, मग मी शिकली होय. नसली शिक नसली शिकली तुम्हाला तेवढं डोकं आहे ते चालवा.
अरे मला कळत नाही त्यातलं. अरे पण मला कळत नाही. तुझ्या खानदानीत बापानं कधी वापरला होता का? बटनाचा साधा त्याच्या याला बारका मोबाईल आहे तर आणि तू कधी किती शहाणपणा करत असशील ग?
बापाकडं असं नाही नसं मला माहित नाही, मला मोबाईल पाहिजे.
हा काय मिळणार नाही मोबाईल बिबाईल. चल पहिले घरात हो, ते स्वयंपाक कर पहिलं, भुका लागल्यात, भाकरी घालवून नाही.
आधी मला आयफोन घेतो मग.
नाही घेत जा, काय करायचं करता. उठ उठ पहिले उठ. समजतं का? हा किती असतील ग? जेवायला करा नाही तू. आयफोन काय काय खाऊन काय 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 व्हायचं वे? पोट भरायचं आहे का त्याचं आयफोन घेतला म्हणजे? हं?
मी सकाळपासून उपाशी आहे. आयफोन घ्या घ्या म्हणून मी कवाच्या कवा बसली तवा नाही मला साडी घालायला लावली, चल तुला आयफोन दाखवून आणतो ना.
अरे पण तू उपाशी कशाला राहते?
आता म्हणजे माझ्या संग भांडता आयफोन कशाला आणि काय कशाला. हा? म्हणजे आपलं म्हणजे सगळं येईल.
अगं मला वाटलं मला वाटलं थोडे असेल, ती लय महाग आहे, एक लाखाच्या पुढं आहे आयफोन. आयफोन काय स्वस्त आहे का? घेऊ आपण थोड्या दिवसानं. हं?
मला सांगायचं ना मला आयफोन पाहिजे.
आपण अगदी काय बाजारात जाऊन आणलेलं काय खेळणं बिळणं आहे होय? हा
मी तुम्हाला आजपर्यंत काय मागितले का?
अगं नाही मागितलं पण ही लय मोठं आवाजा सवाज मागते ना.
मग एक तर हाय पटकाना घेऊन द्यायचा.
आपण ते त्याला बजेट का थोडं लागतंय, पैसे लागते त्याला, बघायला लागतात इकडं तिकडं. काय दिवसानं थोड्या दिवसानं घेऊ की मग. एवढं काय तुला व्हायला लागलंय? थोडा नाही माझा घेतो, राहू दे मला, मला नको. ही घे जा कर जा स्वयंपाक जा.
हम्म, यात दिसत नाही, काळच दिसतंय,
अगं मग ते अगं वीस हजाराचा मोबाईल आहे ती.
तरी सुद्धा काळ दिसतंय.
मग असं तू असू दे ना, तुला एवढा बी नव्हता की.
हा,
मला नको आहे, मला मोबाईल पाहिजे चांगला घ्यायचं असलं घ्या.
अगं मग तुला घ्यायचंच आहे म्हणलं की आयफोनची किंमत लाख सव्वा लाख आहे, चांगला एक लाख पंचेचाळीस हजाराला आहे.
मस्त तेवढं दाबून ठेवल्यात पैसे, त्यातलं थोडं घालवा की.
अगं मग काय ते त्यालाच घालू का मी सगळं?
मग आप- हम्म, मला सांगायचं नाही, मला पाहिजे
हा काय पाहिजे?
आयफोन.
तू अशी बाय आहे ना, घर जाळून कोळशाचा व्यापार करणारी बाय आहे, अशीच आहे तू. तुझा बाप बीत असला, तुझी आई तसली, तुझी सगळी माणसं असलीच, त्यामुळं तू अशी झाली. जरा काय तर डोकं ठिकाणावर वाग की जरा. हा, काय अकल बिकल आहे का नाही? आता जेवायचं खुशाल सोडलंय,
आता म्हणलं की तुम्ही दुसरं लगीन करतो आणि दुसरं लग्न करायला मग पैसा येतो वय. हा ते तर पैसे येत आहे ना, आणि मला आयफोन घ्यायला पैसे नाही.
मग आता तू काय कर ना, स्वयंपाक कर ना, माणसाला उपाशी ठेवायला लागली मग काय म्हणणार?
नवा लग्नाला खर्च येणार का नाहीच का तसं जाणार आहे?
आ ती माझं मी बघील ना, ती माझं मी बघील ना, तू कशाला त्याची काळजी करायला लागली?
मग कोण देणार आहे? कुठं आहे पोरगी?
तुला काय घेणं आहे त्याचं? हा,
कुठं आहे पोरगी? कोण देणार आहे?
तुला त्याची कशाला काळजी पडली? ती मी बघणार ना. तू कशाला एवढी पुढची शेंडा हाणायला लागली? तू स्वयंपाक कर म्हणलं तर बाकीचं नाही ती बोलत बसली. काय गरज आहे का? जावं आपलं करावं फटा किरणा, असं नाही. तुंबून बसली तिथं, प बसली तिथनं उचलून हिथं आणली तर हिथनं बी अजून जाय नाही. आय पण
नुसतं अन्न पाणी करा, खावा आणि बसा, काय नाही त्यात. काय मला मोबाईल नाही काय नाही, दिवसभर नुसतं एकटं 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 बसायचं असं.
अगं मग माझा की म्हणलं की तुला, हा आता माझं चित्र चांगलं आहे की.
मला नको तुमचा, त्यात दिसत नाही चितार.
अगं माझं काय झालं, माझा वीस हजाराचा मोबाईल आहे, ह्याच्यापेक्षा तुला आयफोन कुठनं काय कशाला क्वालिटी पाहिजे एवढी?
मग
एवढं काय गरज आहे?
मग असेल काय तर काम.
आतरून बघून पाय पसरावं. हाय आता परिस्थिती तेवढा वागावा,
आ- हातरून बघून पाय पसरायला तुम्ही लगीन करताय, लग्नाला तुम्हाला एवढे पैसे लागतात, तर तेच मी विचार करते ते कुठून आणणार आहे. मग तीच लग्नाला घालू असता मला तेच आयफोन घेऊन द्या ना.
ती माझं मी बघील. तू नको शानपणा करू. तुला सांगितलंय तेवढं जा आणि ते पाटक्यानं ते हे कर, स्वयंपाक कर, भोका लागले त्या भाकरी घालवून कर, नाहीतर कानफाडी खायचे. कुठला आयफोन आणायचा का? लागली शानपणा करायला. जा बापाला माग, जा तुझ्या आई बापाकडे सोडतो, जा जा पटकन निघ.
बापानं आई बापाने काय तेवढ्या दिले का त्यांना कुठं मागायला?
का मग मागायचं ना.
दिल्या घरी ते मेल्या घरी असतं.
हा अगं तिथं तिथं पुंगळ्याला पुढं तुला मिळत नव्हता, हे तर लागली शानपणा माझ्यापाशी आल्यावर करायला.
काय कळतं का नाही कशाच काय आहे? आयफोन बरं ते बी थोडा नाही, दीड लाखाचा, एक लाख पंचेचाळीस हजार रुपये iPhone sixteen plus pro max.
हा
नाही तुला थांब,
तेच काय सिक्स्टीन प्लस मायस काय
बर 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 ती एक काम कर, तुला आयफोन नाईन्टीन घेऊ आपण, जरा थोडं थांब, ते जुनं व्हर्जन होतंय ना आयफोन सिक्स्टीन, पुन्हा म्हणशील मला आयफोन सेवन्टी घ्या, ती त्यापेक्षा थोडे दिवस थांब, अजून दोन वर्ष आयफोन नाईन्टीन येतोय, ती घेऊ तुला. हा चालेल का?
नको मला, नाही मला तेच पाहिजे.
नाही नाही चालेल की. बरं थांब की थोड्या दिवस,
मी योगा स्वयंपाक करणार नाही, मी स्वतः बी खाणार नाही, मी सकाळ उपाशी आहे आणि उपाशीच राहणार आहे.
आणि उपाशीच बस, पण मला कर. तुझं कोणी विचार केलाय? तू उपाशी बस ना, पण माझं कर ना स्वयंपाक. तुला कोणी काय म्हणलंय?
सारखं माया
स्वयंपाक कर नीट.
सारखं सारखं माया मागं आण करा, पाणी करा, ही करा ती करा, कुठं गेलं काय माहिती. सारखं वैताग आम्हाला काय नाही. आयफोन घेऊन द्या म्हणलं तर नाही, आणि लग्न करायला पैसा इथं सकाळ काय खाल्लं नाही, इथं पेटलंय काय माहिती व्हायचं.
आ काय करते जरा भांडे कापटायला लागलीस? हा भांड्या वगैरे काढायला लागली. तुला स्वयंपाक कर म्हणलं तर भांडे आपटायला लागली है नाही? किती काय बा तुझ्या बापान दिली ती का भांडी? मी केली ती खरेदी. तुला कोण शानपणा करू? तू कलावून करू वाटलं करायचं तू हो बाहेर बा घराच्या, तू घराच्या बाहेरच हो. तुला साधा स्वयंपाक करणं होत नाही तर.
मग एखादा आयफोन घेऊन द्यायला काय व्हायला लागलं एवढं?
एखादा आयफोन उचलली जीप लागली लावले टाळ्याला. एखादा आयफोन, आयफोन म्हणजे काय तिच्या हे आहे होय तेव्हा टिकल्याची बंदूक दिवाळीला घेते ती वीस रुपये तीस रुपयाची. दीड लाख कुठंच घालवायचं? जा की बापाकडं, तुला कोण नका म्हणले, जा दोन आण जा.
हा जाते जाते नका सांगू.
त्याच्या त्याच्याकडनं एकच आणतो बापाकडनं तुझ्या, तुला एक फ्री मध्ये मी देतो. जा जा निघ निघ तू पहिले, राहू दे ती कालवून चपाती करायची.
वैताग वाडे काय सांगितलं तर काय नाही, तिसरंच ही.
आग तू अजून इथं येऊन बसली काय? इथं काय येऊन बसली? तुला स्वयंपाक कर म्हणलं होतं किचन मध्ये इकडं आली वय. काय बाय असतील का तू?
हा, तुला एक सांग फायनल फुल अँड फायनल मला. नाही तर तू निघून जा, जा तुझ्या बापाकडं निघ, अजिबात घरात राहू नको.
तेवढ्यासाठी लग्न नाही लावलं आई बापाने परत यावं महागारी
हा मग हा, मग मग नीट राहायचं, नीट राहायचं, शहाणपणा करायचा नाही जास्त, जास्त शहाणपणा करायचा नाही.
तर आई बापाकडे जावं.
स्वयंपाक कर नाही सकाळपासून तो मला बी उपाशी, तू खाल्ला असेल काहीतरी, आम्हाला सांगते काय गपचीप लाडू बिडू शेंगदाण्याचा हानते तू, त्यामुळे तुला बोका नाही त्या, पण मला ठेवलं ना उपाशी तो. हा किती अच्छील
मग सकाळ ताप आला, थंड वाजून मला.
मग असू दे ना, तू गपचीप तू तुझ्या अंगात करणी तुझ्या म- हे न होतंय, आम्हाला काय सांगतेस तेव्हा? हा जा पहिलं कर्ज स्वयंपाक, ते शेवग्याच्या शेंगा घेतल्या होत्या ते क- जा काप जा ते कर्ज घालवून उठ, नाही तर घराच्या बाहेर हो, चल निघ घराच्या बाहेर.
मी का जाऊ घराच्या बाहेर?
मग काय गरज चालली?
तुम्हीच जावा,
माझं घर आहे, माझं घर आहे, तुझा काय संबंध आहे?
जावा तुम्हीच घराच्या बाहेर.
काय संबंध आहे? माझं घर आहे ना, तू कोण लागली सांगणार आहे?
मग मला नाही ना जायचं घरात.
जा गपचीप आपलं करू जा स्वयंपाक, बाकी शानपणा करायचा नाही, स्वयंपाक कर जा, उग तसलं करू नको फाजीलपणा, जा. अगं भुका लागले तुला कळतं का नाही काय जेडे? हा सकाळपासून उपाशी बसली, तुला काही कदर नाही का? हा अशी किती दांड असेल गं तू? हा तुझ्या आईनं हेच शिकवलं तुला? हा
मी दान नव्हते पहिले, लगीन झाल्यावर तुम्ही असं लगीन करत म्हणून दान झाली.
हा मा मी लाड केला म्हणून अशी झाली उलट, मी ठोकाय पाहिजे होती तुला, दुमती करायला पाहिजे होती पहिल्यापासून, म्हणजे मग तुला कळलं नसतं.
हम्म.
लय शानपणा करते, पालपाडी दिली का नाही मग नीट होशील. इथं राहायचं असलं तर माझ्या मनात राहायचं, नाही तर निघायचं, अजिबात शानपणा करायचं नाही.
का मला तुमच्या मनानं राव?
मग माझ्या मनानंच राहायचं, माझं घर आहे नाही मग मग निघ ना तू, शानपणा काय करते?
मग माझं घर आहे ना, माझं आता काय आहे तवा मग आता कोणाला बी पैसे मिळतात दहा हजार, कुठं कंपनीत काम केले तर दहा हजार.
मग निघ ना, जा की, तुला कोणी अडवलंय?